आपण बघतोय पुणे हुबळी या वंदे भारत ट्रेनला आता हिरवा झेंडा दाखवण्यात आलेला आहे आणि ही वंदे भारत ट्रेन आता मार्गस्थ झालेली आहे. या पुण्यामध्ये जोरदार तयारी करण्यात आलेली होती. पंतप्रधान Narendra Modi यांनी पुणे हुबळी या वंदे भारत एक्सप्रेसला हिरवा झेंडा दाखवलेला आहे. या ठिकाणी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस हे देखील उपस्थित आहेत. मोठा पोलिसांचा बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला. आपण कार्यकर्त्यांचा उत्साह देखील बघतोय. पुणेकरांसाठी देखील ही आनंदाची बातमी आहे. पुण्याहून हुबळीला जाण्याचा प्रवास हा आता सुखकर होणार आणि आरामदायी देखील होणार आहे. त्यामुळे हा उत्साह जो आहे तो या पुणेकरांच्या चेहऱ्यावर दिसून येतोय. तेथील कार्यकर्ते देखील जल्लोष साजरा करतायत. पंतप्रधान Narendra Modi यांच्या हस्ते पुणे हुबळी वंदे भारत एक्सप्रेसला हिरवा झेंडा दाखवण्यात आलेला आहे. तर दुसरीकडे कोल्हापूरमध्ये देखील कोल्हापूर पुणे या वंदे भारत एक्सप्रेसला देखील हिरवा झेंडा दाखवण्यात आलेला आहे. कोल्हापूरमधून देखील आता ही वंदे भारत एक्सप्रेस रवाना झालेली आहे. मोदींच्या हस्ते या दोन्ही एक्सप्रेसचा शुभारंभ झालेला आहे. कोल्हापूर पुणे तसंच पुणे हुबळी या दोन वंदे भारत एक्सप्रेसला हा हिरवा झेंडा दाखवण्यात आलेला आहे. सोमवार, गुरुवार आणि शनिवारी कोल्हापूर ते पुणे ही वंदे भारत ट्रेन धावणार आहे. आपण ही तीन दृश्य बघतोय. कोल्हापूरमध्ये कोल्हापूर पुणे वंदे भारत एक्सप्रेसला या हिरवा झेंडा दाखवण्यात आलेला आहे. तर मोदींच्या हस्ते हा शुभारंभ पार पडलाय. मोदींनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे या दोन्ही वंदे भारत एक्सप्रेसला हिरवा झेंडा दाखवलेला आहे, त्यांचा शुभारंभ केलेला आहे.
गुजरात के राज्यपाल
पुण्याहून देखील आता पुणे हुबळी वंदे भारत एक्सप्रेस रवाना झाली आहे.
आचार्य देवव्रत जी, राज्य के लोकप्रिय मुख्यमंत्री
तर आपण तिथल्या कोल्हापूरकरांमध्ये आणि तसंच पुणेकरांमध्ये हा उत्साह बघितलेला आहे. कोल्हापूरकर पहिल्यांदाच वंदे भारत एक्सप्रेसनं प्रवास करणार आहेत, त्यामुळे त्यांच्यासाठी ही आनंदाची बातमी आहे.
मंडल के मेरे सहयोगी
कारण कोल्हापूर पुणे हा प्रवास सुखकर आणि आरामदायी असा होणार आहे. कारण आपण काही वेळापूर्वीच या वंदे भारत एक्सप्रेसच्या आतली दृश्य बघितलेली होती. एकदम आरामदायक अशी ही वंदे भारत एक्सप्रेस आहे, त्यामुळे कोल्हापूरकरांना याचा आनंद व्यक्त केला जातोय. तर दुसरीकडे पुणे हुबळी वंदे भारत ट्रेन देखील आता रवाना झालेली आहे, त्यामुळे पुणेकरांनी देखील आनंद व्यक्त केलेला आहे. तसंच पुण्यामध्ये देखील उत्साहाचं वातावरण बघायला मिळत आहे. कोल्हापूरमध्ये देखील अनेक नेते मंडळी आलेली आहेत, तर दुसरीकडे पुण्यामध्ये देखील महायुतीचे सर्वच नेते हे एकत्र आलेले आहेत.
विशाल संख्या में यहाँ आए हुए मेरे प्यारे भाई और बहनों,
तर ढोल ताशांच्या गजरामध्ये या वंदे भारत एक्सप्रेसचा शुभारंभ झालेला आहे. कोल्हापूर पुणे वंदे भारत तसंच पुणे हुबळी वंदे भारत ट्रेन या दोन्ही रवाना झालेल्या आहेत.
કેમ છો બધા?
काही वेळापूर्वीच पंतप्रधान Narendra Modi यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे या दोन्ही वंदे भारत एक्सप्रेसला हिरवा झेंडा दाखवला आहे.
એકદમ મજામાં? વાહ! તમારા બધાની ક્ષમા માંગીને
सकाळी 8:10 ही कोल्हापूर पुणे वंदे भारत ट्रेन सुटणार आहे, तर पुण्यामध्ये ते दुपारी 1:30 वाजता पोहोचणार आहे.
મારે આજે ભાષણ હિન્દીમાં કરવું છે, કારણ કે બીજા રાજ્યના પણ બધા સાથીઓ આ કાર્યક્રમમાં મોટી સંખ્યામાં જોડાયેલા છે.
त्यामुळे हा जो प्रवास आहे कोल्हापूर ते पुणे तो सुसाट असा होणार आहे, त्यामुळे कोल्हापूरकरांनी देखील आनंद व्यक्त केला आहे. तर पुणे हुबळी वंदे भारत ट्रेनला देखील पंतप्रधान Narendra Modi यांनी हिरवा झेंडा दाखवला आहे आणि या कार्यक्रमासाठी पुण्यातील रेल्वे स्टेशनवर उपमुख्यमंत्री अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस देखील उपस्थित होते.
અને આપણે ગુજરાતમાં તો હિન્દી ચાલે, હા ચાલે ને? आज देश में
या वंदे भारत ट्रेनला आकर्षक अशी सजावट देखील करण्यात आलेली आहे आणि आता आपण बघतोय ही दृश्य, कोल्हापूरवरून ही वंदे भारत ट्रेन रवाना झाली आहे.
गणेश उत्सव, चारों तरफ उत्सव की धूम है। घरों में भी गणपति विराजित है।
तर या सोहळ्याला पुणेकर आणि कोल्हापूरकर मोठ्या संख्येने एकत्र आलेले होते.
मिलाद उन नबी भी है।
कोल्हापूरमधली आपण दृश्य बघतोय. कोल्हापूर पुणे ही वंदे भारत एक्सप्रेस रवाना झालेली आहे.
देश के अलग अलग हिस्सों में
काही वेळापूर्वीच पंतप्रधान Narendra modi यांनी या दोन्ही एक्सप्रेसला हिरवा झेंडा दाखवलेला आहे.
कई त्योहार और पर्व मनाए जा रहे हैं।
कोल्हापूरकरांसाठी ही विशेष बाब आहे, कारण कोल्हापूरकर पहिल्यांदाच वंदे भारत एक्सप्रेसला प्रवास करणार आहेत, त्यामुळे त्यांच्यासाठी ही उत्साहाची खरं तर बातमी आहे.
उत्सव के इस समय में
आणि तसंच पुणे.
विकास का उत्सव भी निरंतर जारी है।